धनगरांनी ओबीसीचं नेतृत्व करून आरक्षणवादी सत्तेला आणा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर धनगर समाज लढवय्य असून इतिहासात त्यांची नोंद राज्यकर्ता अशी आहे समाजानं आपली सामाजिक व राजकीय ओळख प्रस्थापित करून आगामी निवडणुकात ओबीसी आणि आरक्षणवादी सत्तेला आणावं असं आवाहन वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलंय सकल धनगर समाजाच्या राज्यस्तरीय अधिवेशनात ते बोलत होते आंबेडकर म्हणाले सत्ता लोलूप राज्यकारण्यांनी धनगर आणि ओबीसीचा वापर करून सत्ता मिळवली पण त्यांना प्रवाह बाहेर फेकला आरक्षण हा उन्नतीचा मार्ग असून तो सुरक्षित ठेवण्यासाठी ओबीसी एकत्र येऊन सत्ता काबीज करावी त्यांनी स्पष्ट केलं की यापुढे त्यांचे मत फक्त ओबीसी आरक्षणवादी किंवा मुस्लिम उमेदवारांनाच असेल अहिल्यादेवी होळकर या धार्मिक नव्हे तर महान राज्यकर्त्या होत्या धनगर त्यांच्या शिकवणीवर चालून नेतृत्व घ्यावे असंही त्यांनी सांगितलं डॉक्टर विकास महात्मे यांनी शिक्षण संघटन आणि हक्क ही त्रिसूत्री अंगीकारण्याचं आवाहन केलंय अधिवेशनात विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला आणि समाज उन्नतीसाठी चर्चासत्रे घेण्यात आली आता काय सांगता धनगर समाजाच्या अधिवेशनाबद्दल काय सांगतोय ते धनगर समाजाचं अधिवेशन घेतलं त्याच्याबद्दल धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचे आणि आयोजकांचे आभार मानतो धनगर समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की ते लढाव समूह आहे इतिहास त्यांनी घडवलेला आहे आणि त्यांना आता असणारं विनंती अशी केली आहे की, की ओ बी सीचा लढा जे आहे त्या ओ बी सीच्या लढ्याचं त्यांनी नेतृत्व त्या ठिकाणी स्वतःकडे घेतलं पाहिजे आणि सत्तावीस टक्के आरक्षण जे आहे ते सत्ता मिळवून हे तेलंगणासारखं बासष्ट टक्क्यावरतीसुद्धा घेऊन जाता येतं धनगर समाजाचं जे आदिवासी समाजामध्ये जी मागणी आहे काही उत्साही कार्यकर्ता का हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टातून सुप्रीम कोर्टामध्ये गेले तर सुप्रीम कोर्टाने निर्णय असा दिला की धनकर आणि धनमट हे दोन वेगवेगळे आहेत त्याच्यामुळे तो मार्ग संपलेला आहे त्याच्यामुळे आता एकच मार्ग धनगर समाजाकडे राहिलेला आहे तो म्हणजे की महाराष्ट्र विधानसभेची सत्ता घेऊन सत्तावीस टक्क्यावरून बासष्ट टक्क्यावरती आरक्षण घेऊन जाणं आणि तिथून आपल्याला न्याय मिळवणं हा हा एकमेव मार्ग आता आहे ते मी सांगतो नाही आता बरोबर आता तुम्ही असंही म्हणलात की आगामी काळात ज्या काही निवडणुका होणार आहेत त्या सगळ्या निवडणुका ह्या एकतर ओ बी सी किंवा आरक्षणवादी हे सत्तेवर यायला पाहिजेत याविषयी मी आत्ता असणारं जे आमचा जो आहे की सत्ता ही ओबीसीने घेतली पाहिजे ओबीसीने घेत असताना आरक्षणवादी जे आहेत मग आरक्षणवादी इथला एस सी आहे एस टी आहे त्याला सर त्यांनी मतदान दिलं पाहिजे आणि इथलं कोणी नसेल तर मुसलमानांना त्यांनी असणारं मतदान दिलं पाहिजे पण ज्या सवर्णाने आरक्षण संपवण्याची असणारी भूमिका घेतलेली आहे त्या सवर्णांना ओ बी सी एस सी एस टी ए आणि मुस्लिम ह्यांनी मतदान करू नये हे आव्हान मी केलं ओबीसीमध्ये जेवढ्या जाती आहेत तेवढे नेतृत्व आहेत म्हणजे त्या त्या जातीचे प्रत्येकाच्या त्यांना म्हटलं की आता आयडेंट सामाजिक आणि राजकीय आयडेंटिटी ही ओबीसी म्हणून आता डेव्हलप झाली पाहिजे आणि तीच यशस्वी होऊ शकतो पण मग हे एकत्रित सगळे कसं येणार कारण प्रत्येक समाजाचं एक नेतृत्व वेगळ्या वेगळ्या ठिकाणी लढा देत आहे मायांदाजानं कॉल दिला की एकत्र येतील असं माझं स्वतःचं म्हणणं असं आहे धनगर समाजाचं अधिवेशन आहे आणि तुम्ही या व्यासपीठावर येऊन भाषण केलेले बोललेलं आहात तुम्ही काही नेतृत्व या सगळ्या समाजाचं ओबीसीचं नेतृत्व मीच करतोय दुसरं कोणीच करत नाही गेल्या ऐंशी सालापासून एकोणीसशे ऐंशीपासून त्याच ताक आहेत आम्ही तसुभरही हरलेलो नाहीत जे का माणी म्हणून मी म्हणालो की सुरुवातच केली होती की मला ज्या ज्या समूहामध्ये जातो मी त्या त्या समूहामध्ये मला एक विचार आमच्यामधला प्रामाणिक नेता का होत नाही आहे त्याच्यामुळे असणारं प्रामाणिक नेत्याची प्रक्रिया सुरुवात करायची असेल तर तुम्हाला सीचं पहिल्यांदा सत्ता आणली पाहिजे त्या सत्तेपोटी असणारं माणसं ओबीसी इमानदार राहतील अशी असताना पडश आगामी काळात ओबीसीची सत्ता येईल आणि आंबेडकर साहेब मुख्यमंत्री होतील असं चित्र आहे का मी अगोदरही म्हणालो की मला मुख्यमंत्री व्हायचं नाही मंत्री व्हायचं नाही आणि खासदारही नाही मी आपला लोकांना सत्तेमध्ये आणणं हा जे महात्मा फुलेने केलं शाहू महाराजांनी केलं बाबासाहेबांनी केलं तेच कार्य पुढे घेऊन जाण्याची माझी इच्छा आहे आज बरेचसे लोक भाजपची सुद्धा व्यासपीठावरती होती तुम्ही भाजप आणि बहुजन म्हणजे सवर्ण आणि बहुजन आणि त्यातलं मग देवाला मानणारा न मानणारा असं पण काही वर्णन केलं तर तुम्ही कसं बघता मी असा सरळ म्हणतो ना आपी की असा खांडोबाला आर एस एसचे जी प्रमुख असेल गोलवलकरपासून ते असार मोहन भागवतपर्यंत एकाने तरी असणारा भेट दिली आहे का त्यांनी दाखवावी थँक्यू आणि म्हणून आपण असणारा चंद मानला पाहिजे की पुढची सत्ता ही ची सत्ता मी धंदेला असेल मी माली असेल मी वांदारी आहे कुंभार आहे गोवाला असेल कोणाला धन आहे परीड असेल पण माझी सामाजिक आणि राजकीय आयडेंटिटी काय माझी सामाजिक आणि राजकीय ओळख काय तर ओबीसी ही माझी ओळख आणि यापुढे माझं राजकीय मत हे ओबीसीला असेल आरक्षणवादाला असेल आणि हे दोघं भेटले नाहीत तर मुसलमानांना असेल हे मी असं काल पण ज्या सत्ताधाऱ्यांनी आता जनाने पात्राला भेटणारा आमदार हा फक्त येत नाही काँग्रेस आणि एन नाही तर भारतीय जनता पक्षाचा सुद्धा एकूण एक आहे ते जनांगे पाटील यांच्या असणाऱ्या आंदोलनाला भाजप देणारा सगळे जे आहेत हे एकट्ठा झाले आणि त्यांनी जी आर काढायला लावला कोर्टाचा निकाल असतानाही तेव्हा उद्याच्या या कालावधीमध्ये जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे नगरपालिका आहेत महानगरपालिका आहे आपण चंग बांधला पाहिजे की उद्या जी खालपासून वरपर्यंत सत्ता ही ओबीसी आणि आरक्षण असेल ओबीसी आणि आरक्षण वाद्याचीच असेल हा जर आपण चंग बांधला तरच माध्यमात सरकारच्या तिजोरीवरती जे आपलं नियंत्रण आहे हे नियंत्रण कायम राहील हे लक्षात आरक्षण हे नुसतं आपण सर्व्हिस बघतो अमुक बघतो तमुक बघतो पण पंधरा लाख सरकारी कर्मचारी जो आहे त्या सरकारी पंधरा लाख कर्मचाऱ्यांमध्ये सत्तावीस टक्के ओबीसी आपण ठरले तर किती होतात किती साडेचार लाख आता या साडेचार लाख कामगाराला महिन्याला पगार मिळतो कि न मिळतो चाळीस हजार कोटी शासनाचा सगळ्या पगारावरती जात असेल पंधरा लाख असताना चाळीस हजार कोटी जात असेल तर आपण हिशेब करा की सत्तावीस हजारातले साडेचार लाख कर्मचारी हा हो ओबीसी पगारा आहे पगाराच्या निमित्ताने निमित्ताने सत्तावीस टक्के तिजोरीतला पैसा हा ओबीसीकडे येतो हे आपण लक्षात घ्या उद्याचं आरक्षण गेलं ते सत्तावीस टक्के तिजोरीतून येतात तेही गेलं हा तिजोरीतून येणारा निधी असल्यामुळे बाजारामध्ये खरेदीवरती आपण आहोत त्याच्यामुळे तिथे असताना एक नियंत्रण आहे या देशामधल्या आप बारकाईने आपण जर पाहिलं तर आपल्याला नुसतं आरक्षण दिसत पण आरक्षणाच्या निमित्ताने इथली असताना बाजारपेठ आणि शासनाची असताना तिजोरी ही आपल्या ताब्यात आहे हे आपण असताना लक्षात त्या ठिकाणी घेतलं आणि म्हणून आरक्षण हे नुसतं शिक्षणामध्ये सर्विसमध्ये आणि व्यवसायामध्ये आपल्याला असल्यानं मदत करणारा नाही ना तर ह्या व्यवस्थेवरती नियंत्रण ठेवणारा आरक्षण आहे हे आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण ही अपेक्षा मी आपल्या या ठिकाणी बाळगतो आयोजकांचे पुन्हा मी आभार मानतो की त्यांनी मला दिशेने स्वतः लढा करतोय तर ते चालू असताना प्रत्येक क्षेत्रात आपल्या समाजाला पुढाकार घ्यायला पाहिजे आणि ज्यावेळी समाज प्रत्येक क्षेत्रात पुढाकार घेत असेल त्यावेळी एक विचार मंथन झालं पाहिजे एक थिकटॅक असा डेव्हलप झाला पाहिजे आणि त्यासाठी आपण चर्चासत्र आयोजित केली पाहिजे आणि त्या अनुषंगाने ॲडव्होकेट गोखले आणि त्यांच्या टीमने हे चर्चासत्र आरंभलेलं आहे आणि पुणे पुण्यातून अनेक गोष्टी उत्क्रांती झालेली आहे आणि पहिल्यापासून बघतोय पुणे सामाजिक चळवळी आणि आर्थिक चळवळीत नेहमी आणि आपण ज्या हॉलमध्ये बसलेलो आहे ते सावित्रीबाई फुले आदर करणारा हॉल आहे आणि तिथून जर आपण काही चर्चासत्र घडवली तर नक्कीच समाजाच्या सक्षमीकरण असेल मीडियाच्या संदर्भात असेल किंवा इन्स्टिट्यूशन बिल्डिंग ह्याबद्दल आहे आणि ह्या सगळ्या चर्चासत्रातून अनेक अशा आपल्या आयडिया नक्की उपलब्ध होणार आहे हे चर्चासत्र म्हणजे एक सर्वांना एकत्र आणण्याचा पण मार्ग आहे आणि दुसरं म्हणजे सर्वांना मार्गदर्शन मिळवण्यासाठी एक संधी आहे तर थोडं चार कौतुक वाटते की पुण्यात रविवारी सकाळी त्यांनी हा पूर्ण हॉल भरून दाखवलेला आहे त्याबद्दल सगळ्यात मोठा त्यांचा टाळ्या <प्थास्था> कार्यक्रमाची आजकाल रेंज असते पण अॅडवोकेट गोफ सर्व लोक जमवलेली आहेत शंभर टक्के या कार्यक्रमाचा आपल्या समाजासाठी खूप खूप फायदा होणार आहे आज एक दुसरं सत्र आहे दुसऱ्या सत्रात आपण एक रोपट लावतोय जसं जसं हे अधिवेशन होत जातील समाज वाढत जाईल माजी नगरसेविका पिंपरी चिंचवड दुसरं राज्यस्तरीय धनगर अधिवेशन त्याचबरोबर आहिल्या रत्न पुरस्कार वितरण व कुपोषण ते नितीन वाघोडे साहेब विकासजी महात्मेसाहेब नयना गोंडेवाडम प्रकाशजी साहेब आणि सर्वच मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहेत खरं तर भाऊंचा